तर आज आपण जो पदार्थ बनवतोय तो तुम्ही पाहिल्यावर विश्वास बसणार नाही की हा आपण मोड आलेल्या मटकीपासून बनवलाय, जो की कुरकुरीत खमंग पाहूनच तुम्हाला खाण्याचा मोह आवरणार नाही असा आपला हा पदार्थ तयार होतो. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये एक वाटी पोहे घालायचेत. घरातली कोणतीही एक वाटी सेट करायची, त्यानेच आपल्याला पोहे आणि मटकीचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथं मी पोहे, कांदे पोहे करताना जे आपण पोहे वापरतो तेच इथं मी वापरलेत. आता हे पोहे मिक्सरच्या भांड्यात काढले आणि जमेल तितकं बारीक असं वाटून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी एक वाटी मटकी घातली आणि चांगलं असं बारीक करून घ्यायचं. हे बारीक करताना अजिबात एकही थेंब पाण्याचा वापर न करता जमेल तितकं मटकीमध्येच हे आपल्याला बारीक करून घ्यायचं. तर इथं तुम्हाला दिसत असेल की चांगलं असं बारीक झालं, लगेचच हे मोठ्या एखाद्या भांड्यामध्ये काढलं. आता लगेचच ह्यामध्ये आपल्याला काही भाज्या चिरून घालायच्या आहेत. तर त्यामध्ये मी काय केलं, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घातला. त्याचबरोबर अर्धी काकडी मी बारीक चिरून घेतली आहे. एक छोटासा कांदासुद्धा मी बारीक चिरून घातला. इथं माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्या मी घातल्या. तुमच्या घरात ज्या कुठल्या भाज्या असतील त्या तुम्ही इथं वापरू शकता. त्याचबरोबर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली होती आणि एक चमचा जिरे घालायचे. चवीपुरतं लाल तिखट घालायचं. तर साधारणतः अर्धा चमचा लाल तिखट घातलं. पाव चमचा हळदही घालायची. चवीपुरतं मीठ घातलं. आता ह्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर मी घातली. तुम्हाला जर का ह्यामध्ये कोथिंबीर वापरायची नसेल तर पालक, त्याचबरोबर चिरलेली मेथीही घालू शकता. आता घातलेलं साहित्य पाण्याचा अजिबातच वापर न करता चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. तर ह्यामध्ये आपण भरपूर भाज्या घातल्या आहेत, त्याचबरोबर मीठ घातल्या गेलं की लगेच भाज्यांना पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला अजिबात पाण्याची गरज पडत नाही. इथं पाहू शकताय चांगलं असं पीठ मळल्या गेलं, लगेच आपल्याला नगेट्स बनवायला घ्यायचेत. तर अशा पद्धतीने छोटासा गोळा काढला आणि ह्यामध्ये आपण पोहे वापरलेत तर त्यामुळे नगेट्सला क्रॅक जाऊ शकतात. तर आधी काय केलं, चांगलं असं हातावरती थोडंसं एकजीव करून घेतलं आणि नंतर अशा पद्धतीने नगेट्सचा शेप देऊन घेतला. तुम्हाला जर का नगेट्स बनवायचे नसतील तर तुम्ही ह्याचे कटलेट किंवा तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप देऊ शकता. अशाच पद्धतीने आता काही नगेट्स बनवून घ्यायचे. चला तर इथं मी काही नगेट्स बनवून घेतले. लगेचच आपल्याला तळायला घ्यायचेत. तर नगेट्स बनवता वेळेसच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर हे नगेट्स तळताना महत्त्वाची गोष्ट, तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे. जर का तेल नीट गरम नसेल तर आपले हे नगेट्स तेलामध्ये विरघळू शकतात, त्यामुळे तेलाचं तापमान परफेक्ट असलं पाहिजे. ज्यावेळेस आपण तेलामध्ये गोळा टाकतो त्यावेळेस पटकन वरी आला की समजायचं आपलं तेल चांगलं असं गरम झालं. आता ह्यामध्ये एक एक करून बनवलेले नगेट्स सोडले आणि चांगले असे अजिबात चमचा किंवा झाऱ्या न लावता तेलावरचे बुडबुडे कमी होईपर्यंत हे नगेट्स तळून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटांनंतर पाहू शकताय तेलावरचे बुडबुडे कमी झाले. लगेचच आता आपण हे उलटवून गॅसची आच बंद ठेवायची आणि कुरकुरीत होईपर्यंत हे नगेट्स आपल्याला तळून घ्यायचेत. तर आता इथून पुढे गॅस फुल करू नका, मस्त असे मंद आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटांनंतर पाहू शकताय मस्त असे कुरकुरीत हे नगेट्स आपले तळल्या गेले. नगेट्स तेलामधून काढताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमेल तितकं त्यातलं तेल निथळायचं. म्हणजे काय होतं, जरी हे तेलकट नगेट्स होत नसतील तरीसुद्धा जर का तेल चमच्याला लागून नगेट्सवरती पडलं तर ते जास्त तेलकट होतील. त्यामुळे जमेल तितकं नगेट्समधलं तेल निथळून आपल्याला हे डिशमध्ये काढून घ्यायचेत. अशाच पद्धतीने सगळे नगेट्स बनवून घ्यायचे. चला तर मस्त असे खमंग कुरकुरीत मटकीचे नगेट्स आपले तयार झाले. बऱ्याच वेळेस आपण मटकीपासून उसळ किंवा मटकीची भाजी त्याचबरोबर मिसळही बनवतो, पण कधी अशा पद्धतीने मटकीचे नगेट्स बनवले आहेत का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही recipe तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.